तर मिलिंद प्रश्न या ग्रंथांतर्गत आपण अगदी या ग्रंथाच्या शेवटपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. काही थोडेसे प्रकरण या ठिकाणी शिल्लक आहेत. आणि काल आपण कोकिळा पक्षी, कबूतर, घुबड, सारस पक्षी, भुंग्याचा गुण वगैरे या सर्व पक्ष्यांचे, प्राण्यांचे गुण आणि त्यातून बुद्धाने जो काही संदेश आपल्याला दिलेला आहे तो संदेश आपण ग्रहण केला. तर आजही जळूच्या गुणासंबंधी प्रश्न, सर्पाच्या गुणासंबंधी प्रश्न, अजगराच्या गुणासंबंधी प्रश्न, तर या प्रकरणाचं वाचन अतिशय सुंदरपणे <clears throat> doctor साहेबांनी केलेलं आहे. आणि याला थोडंसं थोडक्यामध्ये समजून घेऊया, कारण बराच भाग जो काही गुण आपल्याला घ्यायचा आहे त्या संदर्भाने आतापर्यंत आलेला आहे, तर त्यामुळे खूप काही विस्ताराने समजावून सांगण्याची गरज आता राहिलेली नाही असं मला तरी वाटतंय. तर जळूचा गुण सांगताना एकच गुण सांगितलेला आहे आणि जळू आपण बघितलेली असेल की ती चिपकून राहते, विशेषतः गाय, बैल वगैरे असते, म्हस असते, तर त्यांना ते जळू चिपकून असलेली आपल्याला दिसते आणि ते रक्त पीत राहते. तर तिथे ती चिपकून राहते आणि ते रक्त थोडं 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 ती प्राशन करत राहते. तर <clears throat> साधक भिक्खूने ज्या विषयाला मनामध्ये पकडून ठेवलेले आहे त्या विषयाचे रंग, स्थिती, दिशा, स्थान, मर्यादा, लिंग आणि निमित्त इत्यादींची दृढ प्रतिज्ञा करून त्या विषयीच्या द्वारे विमुक्त रसाचे सिंचन प्राशन केले पाहिजे. तर एखादा विषय एखादा भिक्षू ज्यावेळेस पकडतो, जसं जळू एखाद्या प्राण्याला पकडते आणि तिथे चिपकून राहते, त्याच पद्धतीनं एखाद्या विषयाला साधकाने पकडलं पाहिजे आणि त्या विषयाला पूर्णपणे जाणून घेऊन त्या विषयाच्या संदर्भाने त्याचा गुण काय आहे, त्याची स्थिती काय आहे, त्याचा रंग काय आहे, त्याची दिशा काय आहे, त्याचे स्थान काय आहे, त्याची मर्यादा काय आहे, त्याचं लिंग काय आहे. तर या निमित्ताने म्हणजे या सगळ्या बाबीची धु दृढ प्रतिष्ठा करून त्या विषयाच्या द्वारे विमुक्ती रसाचे सिंचन प्राशन केले पाहिजे. तर प्रत्येक बाबीमध्ये त्याविषयीची पूर्णपणे जानकारी घेणे, माहिती घेणे, त्यास त्याची त्याच्याशी अवगत होणे. तर इथे ह्या बाबी ज्या काही आलेल्या आहेत त्या बाबी सगळ्या मनालाच लावून पाहायच्या आहे. मनाच्या स्तरावर एखादी व्यक्ती असेल तर एखाद्या व्यक्तीविषयी आपण त्याचे गुण जाणू शकतो, त्याचे अवगुण जाणू शकतो, त्याचे स्वभाव जाणू शकतो आणि ते जाणून त्यावर आपण चिंतन करू शकतो.
की काय चांगलं आहे, काय वाईट आहे, त्याला आपण मार्गदर्शन करू शकतो किंवा ते आपल्यामध्ये तर नाहीत ना याविषयीची चौकशीसुद्धा आपण स्वतःमध्ये करू शकतो. तर इथे जाणणे हा शब्द महत्त्वाचा आहे, म्हणजे त्या विषयाला चिपकून राहणे आणि चिपकून राहून त्या विषयाच्या संदर्भाने, आणि ह्या विशेषतः ही बाब जी आहे आपल्या मनाच्या संदर्भामध्ये आलेलीच आहे. आणि पहिल्या रूपध्यानाच्या अवस्थेमध्ये आपल्याला ही बाब प्रकर्षाने जाणू जाणून येते की पहिल्या रूपध्यानाच्या अवस्थेमध्ये जे आपल्याला वितर्क, विचार, प्रीती, सुख आणि एकाग्रता या पाच बाबी पहिल्या रूपध्यानाच्या अवस्थेमध्ये असतात. त्यातला वितर्क आणि विचार जे आहे, तर वितर्क म्हणजे काय, तर पकडून ठेवणे. जो धम्मासंबंधाने एक विचार आपण चिंतनासाठी निवडतो तर त्या निवडलेल्या विषयाला आपण चिपकून राहतो आणि त्या विषयाच्या अनुषंगाने जे जे काही जाणून घेण्यासारखं आहे त्या त्या विषयीचं आपण चिंतन करतो, म्हणजे विचार करतो. तर अशा पद्धतीनं हा या ठिकाणी रेफरन्स आलेला आहे. म्हणून ज्या विषयाला पकडलं त्याला पक्का चिपकून राहायचं आणि मग ते रक्त पीत राहते याचा अर्थ त्या विषयाच्या खोलवर जायचं, त्याला परिपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आणि विमुक्त रसाचे सिंचन प्राशन केले पाहिजे. तर यातून खऱ्या अर्थानं विमुक्तीचा रस आपण हळूहळू चाकत असतो आणि विमुक्तीचा रस चाकत असताना आपण सत्याशी अवगत होतो. सत्य परिपूर्णपणे आपल्याला त्यातून कळते. कारण एखाद्या कोणत्याही विषयावर जेव्हा आपण परिपूर्ण चिंतन करतो त्यावेळेस तो विषय परिपूर्णपणे जसा आहे तसा आपण समजून घेत असतो. म्हणून हे चिंतनमयी प्रज्ञा ज्याला बुद्ध म्हणतात ती सुद्धा अतिशय महत्त्वाची प्रज्ञा आहे. तर मला वाटते हाच बोध यातून आपल्याला होतो आहे. नंतर सर्पाच्या गुणासंबंधी प्रश्न आणि सर्पाचे तीन गुण सांगितलेले आहे. तर सर्प आपण प्रत्येकाने पाहिलेला आहे, बऱ्याच लोकांनी पाहिलेला आहे सर्प. तर रोज रोज तर काही सर्प आपल्याला पाहायला मिळत नाही, पण प्रासंगिक रूपाने अनेकदा आपण सर्प पाहिलेला आहे. आणि सर्पाला पाय नसतात हेही आपल्याला माहीत आहे. तो पोटाच्या सहाय्याने सरपटत सरपटत चालत असतो. सरपटत सरपटत विचरण करणारा असा हा सर्प हा त्याचा गुण आहे. सरपटणे हा त्याचा गुण आहे, हा त्याचा स्वभाव आहे, नाही का? निसर्गानं त्याला ज्या पद्धतीनं निर्माण केलेलं आहे त्या आधारावर त्याला सरपटतच चालावं लागतं, तर त्याला पाय नाही. आणि म्हणून साधक भिक्खूने काय केलं पाहिजे, तर साधक भिक्खूने सुद्धा असं सरपटत सरपटत पुढे गेलं पाहिजे. म्हणजे या शारीरिक अंगाने नाही तर मानसिक अंगाने. <laughs> आणि मानसिक अंगाने पुढे जात असताना प्रज्ञेच्या सहाय्याने विचरण केले पाहिजे. जसं तो आपल्या पोटाच्या सहाय्याने विचरण करतो त्याच पद्धतीनं साधक भिक्खूने प्रज्ञेच्या सहाय्याने विचरण केले पाहिजे.
धम्मामध्ये रममाण झालं पाहिजे, धम्मामध्ये विचरण केलं पाहिजे. कारण धम्म समजून घेण्यासाठी प्रज्ञेची आवश्यकता आहे आणि प्रज्ञा नसेल तर आपण परिपूर्णपणे धम्माला समजून घेणार घेऊ शकणार नाही, योग्य रीतीने समजून घेणार घे, घेत घेणार नाही. आणि जर योग्य रीतीने धम्म समजला नाही तर आपल्याला योग्य मार्गावर वाटचाल करता येणार नाही आणि जर आपण योग्य मार्गाने वाटचाल करणार नाही तर आपल्याला योग्य परिणामही आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून आपल्याला सरपटत जायचे आहे, म्हणजे विचरण करायचे आहे, तर ते आपण प्रज्ञेच्या सहाय्याने विचरण केले पाहिजे. प्रज्ञेचे विचरण करणाऱ्या साधकाचे चित्त योग्य प्रकारे विचरण करत असते, योग्य प्रकारे विचरण करत असते. नाहीतर मग चाललं कुठेही, विचरण करायला काय, जिकडे रस्ता दिसला तिकडे चाललं, उद्देश नाही, ध्येय नाही, काही नाही, तर आपण कुठेच पोहोचणार नाही. ते निरर्थकपणे विचरण करणे, तर धम्म मार्गावर चालत असताना असं निरर्थकपणे विचरण करता कामा नये. तर आपला एक उद्देश आहे, एक ध्येय आहे आणि ते ध्येय म्हणजे याच जन्मामध्ये आपल्याला श्रोतापन्न अवस्था प्राप्त करायची आहे. आणि याच जन्मामध्ये जर श्रोतापन्न अवस्था प्राप्त करणे हे आपलं ध्येय ठरलेलं असेल, हे ध्येय आपल्याला धम्माने आखून दिलेलं असेल, तर नेमकं त्याच मार्गानं मार्गक्रमण आपल्याला करावं लागेल. आणि मग आपण नेमकं त्याच मार्गावर मार्गक्रमण करतो आहो काय हे आपल्याला प्रज्ञेने समजू शकते. म्हणून प्रज्ञेचा विकास करणं किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला योग्य दिशा प्रज्ञेमुळे गवसत असते आणि जेव्हा योग्य दिशा आपल्याला प्रज्ञेमुळे गवसत असते तेव्हा आपण अधिकाधिक लवकर पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. म्हणजे लवकर पोहोचतोच, भटकत राहत नाही, आपण रस्ता चुकत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपण विचरण केलं पाहिजे. आणि जेव्हा प्रज्ञेचा उगम होतो, प्रज्ञेचा विकास होतो, तेव्हा आपण अकुशलांना सोडून देतो, कुशलाची भावना करतो, कुशलाचं संवर्धन करतो, कुशल मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून या अर्थाने आपण हा सापाचा सर्पाचा जो गुण आहे सरपटणे, तर सरपटण्यासाठी ज्या ज्या पोटाचा तो वापर करतो, इथे पोटाच्या संदर्भाने प्रज्ञा आलेली आहे, या प्रज्ञेचा वापर करून सरपटत नाही का, म्हणजे मार्गक्रमण करत आपल्याला पुढे पुढे आपल्या विमुक्तीकडे जायचं आहे. तर हा सापाचा गुण इथे ग्रहण केला पाहिजे. मग सर्प फिरत असताना औषधी वनस्पतीपासून आपला बचाव करीत फिरतो, औषधी वनस्पतीपासून आपला बचाव करीत फिरतो, हा त्याचा गुण इथे सांगितलेला आहे. आता हा गुण काही आपल्याला माहीत नाही आणि औषधी वनस्पतीपासून तो आपला का बचाव करतो हे हे काही गूढ आहे माझ्यासाठी तरी, हे मला काही समजलं नाही. <laughs> डॉक्टर राहुल त्यांना माहीत असतील, माहीत असेल तर, किंवा इथे आणखी दोन डॉक्टर आहे कदाचित त्यांना माहीत असेल की तो औषधी वनस्पतीपासून आपला बचाव का करीत फिरते बाबा. सगळे लोक तर औषधी वनस्पतीचा शोध घेतात, परंतु इथे हा किडे मकोडेपासून नाही, इथे औषधी वनस्पती असं म्हटलेलं आहे. हा तर कदाचित ते त्याचं भक्ष्य नसेल औषधी वनस्पती, आणि ते त्याला अपचन होते असं या ठिकाणी राहुल दादांनी म्हटलेलं आहे. प्रत्येकाचं आपापलं एक खाद्य ठरलेलं आहे आणि प्रत्येकाचं आपापलं जर खाद्य ठरलेलं असेल तर सर्पाचं सुद्धा खाद्य ठरलेलं आहे. कीटक, मुंग्या वगैरे जे काही छोटे मोठे जीव आहेत, कदाचित सर्प हा त्यावर जगत असेल आणि म्हणून वनस्पती वगैरे हे काही सर्पाचं खाद्य नाही आहे आणि त्यापासून त्याला इजा होत असेल निश्चितपणे, आणि म्हणून तो त्यापासून आपला बचाव करीत फिरत असतो. तर हा सर्प जसा औषध वनस्पतीपासून बचाव करीत फिरत असतो, स्वतःचा बचाव करीत फिरत असतो, हा त्याचा एक गुण आहे. हा गुण आपण सुद्धा ग्रहण केला पाहिजे. आपण कसा ग्रहण केला पाहिजे? तर सर्प जसा औषधी वनस्पती वनस्पतीपासून आपला बचाव करत फिरत असतो, तसं या संसारिक जगतामध्ये जे दुराचारी लोक आहेत त्या दुराचारी लोकांपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे, म्हणजे दूर राहून फिरत राहिलं पाहिजे, नाही का? तर असे वनाच बालानं असं जे म्हटलेलं आहे, मूर्खांची संगती करू नये. तर दुराचारी लोक मूर्खच असतात एक प्रकारे, मूर्खतापूर्ण ते आचरण करीत असतात आणि म्हणून त्यापासून आपल्यालाही इजा होऊ शकते. याचा अर्थ असा नाही की आपण त्यांना सोडून दिलं पाहिजे, नाही. तर आपण जेव्हा त्यांच्या संपर्कात येतो तेव्हा त्यांना आपण समजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांना योग्य मार्गावर आरूढ करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग जर तो प्रतिसाद देत नसेल, त्याच पद्धतीनं तो जर वागत असेल, तर मग अशा दुराचारी लोकांपासून आपण अलिप्तता ठेवली पाहिजे, आपण वेगळं झालं पाहिजे. अशा पद्धतीनं हा गुण या ठिकाणी ग्रहण केला पाहिजे. तर दैनंदिन जीवनामध्ये आपण आचरण करत असताना, वागत असताना, जीवन जगत असताना असे आपल्याला बरेच लोक मिळतात ज्यांना खूप सांगूनही ना, डोकं पिटवून पिटवून सांगितलं तरी मात्र त्यांच्यामध्ये काही एक फरक पडत नाही. असे अनेक लोक आपल्याला दिसतात. हा आपला अनुभव आहे. आणि मग आपण याला या म्हणजे याला काही या, याला बोलून काही फायदा नाही ना, याला डोकं पिटवून पिटवून सांगितलं तरी हा काही ऐकत नाही, असे अनेक लोकांच्या तोंडून मग वाक्य निघायला लागतात, आहे का नाही? आता असे लोक आपण समाजामध्ये बघतो जे कोणाचंच ऐकत नाही. मीच मोठा, माझंच खरं, माझ्यासारखा दुसरा कोणीही नाही, अशी जी प्रवृत्ती आहे ती मूर्खपणाची प्रवृत्ती आहे. आणि अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे, अशा दुराचारी लोकांपासून दूर राहून फिरत राहिलं पाहिजे. तर दुराचारणी लोक खऱ्या अर्थानं जे आहेत तर त्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, असा हा सर्पाचा दुसरा गुण आपण या ठिकाणी ग्रहण केला पाहिजे. तर विशेषतः इथे दुराचरण आलेलं आहे, तर दुराचरणच होत असते त्यांच्या हातून, काही धम्माचरण होत नसते अशा लोकांच्या हातून. मग म्हटलेलं आहे की सर्प मनुष्याला पाहून दचकतो, घाबरतो व विचारात पडतो. तर खऱ्या अर्थानं सर्पाला पाहून आपण दचकतो, सर्पाला पाहून आपण घाबरतो, सर्पाला पाहून आपण विचारात पडतो. ही बाब तर आपल्याला माहीत आहे, कारण आपण सर्पाच्या मनातलं जाणत नाही ना. <laughs> सर्पाच्या मनामध्ये कुठले भाव उत्पन्न होत आहे हे आपण जाणत नाही. पण मुख्य बाब काय असते किंवा महत्त्वपूर्ण बाब, दुसरी बाब काय आहे, दुसरं काय आहे, दुसरी बाजू काय आहे? दुसरी बाजू ही आहे की सापसुद्धा आपल्याला पाहून दचकतो, सापसुद्धा आपल्याला पाहून घाबरतो, सापसुद्धा आपल्याला पाहून विचारात पडतो. आणि म्हणून आपण साप जर पाहिला असेल तर आपल्याला जर साप दिसला तर किंवा सापाला आपण दिसलो तर तो थोडासा आड मार्गानं, आडोशा आडोशानं तो निघून जाण्याचा प्रयत्न करतो, एका साईडनं तो निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तर हे आपल्याला दिसून पडते. आपल्यालाही आपणही साप पाहिल्यानंतर घाबरून जातो. आता पूर्वी लोक साप दिसला की मारून टाकायचे, पण आता मात्र तसं करत नाही. तर साप जर खूपच मोठा असेल, विषारी असेल तर आपण आज आजकाल सर्पमित्रांना बोलावतो आणि ते सर्पमित्र ते त्याला पकडून एखाद्या बॉटलीमध्ये किंवा एखाद्या पेटाऱ्यामध्ये, थैलीमध्ये टाकून ते घेऊन जातात आणि जंगलामध्ये त्याला सोडून देतात. पण आजही मात्र खेड्यापाड्यांमध्ये साप दिसला की बस ते मारूनच टाकतात, ठीक आहे नाही, असं आपल्याला पाहायला मिळते. तर मुख्य बाब ही आहे की साप माणसाला पाहून दचकतो, घाबरतो, विचारात पडतो. तो एकाएकी अटॅक करत नाही, तर तो निघून पड जातो. अनेकदा आपण असंही बघतो, समजा आपण एका झोपलेल्या अवस्थेमध्ये असेल तर त्या झोपलेल्या अवस्थेमध्ये जर आपल्या शरीराची काही हालचाल झाली नाही तर तो निमूटपणे आपल्या शरीरावरूनही निघून जातो. किंवा आपण समजा बसून असोल आणि आपण जर शांतपणे बसून राहिलो, कुठलीच हरकत केली नाही, तर तो आपल्याला ओलांडून किंवा आपल्या अंगावरून निघून जातो, पण तो मात्र चावा घेत नाही. तो चावा कधी घेतो? त्याला वाटते की आता माझ्याकडे बचावासाठी काही उरलेलं नाही आणि हा व्यक्ती आता माझ्यावर अटॅक करू शकते, असं जेव्हा त्याला वाटते तेव्हाच तो आपल्यावर अटॅक करतो, अन्यथा तो अटॅक करत नाही, तो दुरून निघून जातो आपल्याला पाहून. तर ही बाब आपण खरोखर नोटीस केली पाहिजे. मी तर बरेचदा नोटीस करतो. मला साप वगैरे असा काही दिसला तर मी थांबतो, त्याचं अवलोकन करतो. <laughs> आता थोडंसं तुम्हाला म्हणजे वेगळं वाटेल कदाचित, पण आता माझा हा मागच्या महिन्यातला एक अनुभव आहे. मी चंद्रपूरवरून, माझी मिसेससुद्धा होती सोबत, चंद्रपूरवरून मी बल्लारशाला वापस येत होतो. अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर मला एक साप रोडनी जाताना दिसला आणि माझं अचानक लक्ष गेलं, त्याच्या बाजूने मी गाडी काढली आणि थोडंसं समोर जाऊन थांबलं.
थांबलो. मी यासाठी थांबलो की तो साप अगदी रोडच्या मध्यभागी होता आणि माझ्या मागून एखादी समजा ट्रक किंवा कोणतीही गाडी आली असती तर कदाचित त्याखाली तो येऊन दबून मरण पावला असता. माझ्या मनात काय भाव उत्पन्न झाले ते मी तुम्हाला सांगतो की मला वाटलं की हा त्या मागून येणाऱ्या गाडी गाडीमध्ये येऊ नये आणि म्हणून मला त्या ठिकाणी उभं झालं पाहिजे, हा रोड जोपर्यंत क्रॉस करत नाही. आणि ही भावना माझ्या मनामध्ये उपस्थित झाली. थोडं समोर मी गेलो, पण मी बघितलं की दूर दूरपर्यंत कोणतीही गाडी येत नव्हती आणि तो जवळपास रोड क्रॉस करण्याच्या याच्यापर्यंत आलेला होता. आणि मी जेव्हा पाहिलं की तो रोड क्रॉस करून निघून गेला तेव्हा मग मी तिथून निघून आलो. तर असो असं होते. तर ही बाब जी आहे ती महत्त्वाची आहे की मनुष्याला पाहून साप दचकतो, घाबरतो, विचारात पडतो. तर साधकाने काय केलं पाहिजे? तर साधकाने घाबरलं पाहिजे, दचकलं पाहिजे, विचारात पडलं पाहिजे. कशाच्या संदर्भाने घाबरलं पाहिजे, कशाच्या संदर्भाने दबलं दचकलं पाहिजे, कशा संदर्भाने विचारात पडलं पाहिजे? तर जेव्हा कुवितर्क आपल्या मनामध्ये निर्माण होतात, वितर्क नाही, कुवितर्क म्हटलेला आहे. वितर्क रूपध्यानाच्या पहिल्या अवस्थेमध्ये निर्माण होतात, वितर्क म्हटलेला आहे त्याला, आणि इथे कुवितर्क म्हटलेला आहे. तर धम्माच्या संदर्भाने जे अकुशल विचार उत्पन्न होतात त्याला कुवितर्क म्हणतात. तर श्रद्धेला जेव्हा श्रद्धा आपली डगमगते तेव्हा कुविचार उत्पन्न होतात. तेव्हा आपण कोणत्याच म्हणजे एक प्रकारे नकारात्मक भावना त्या संदर्भामध्ये निर्माण होते. मग आसक्ती जी निर्माण होते ती आसक्ती यापासून आपण दचकलं पाहिजे, घाबरलं पाहिजे, विचारात पडलं पाहिजे. कारण कुवितर्क, आसक्ती हे जे काही अकुशल आहेत ते आपल्या मनाला दूषित करत असतात आणि आपल्याला पुढे जाऊ देत नाही. तर हे अकुशल कर्म आपल्या हातून होता कामा नये आणि याविषयी आपण घाबरलं पाहिजे, विचार केला पाहिजे, दचकलं पाहिजे आणि याला जाणून आपण या अकुशल बाबींना आपल्या मनापासून घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हा सर्पाचा तिसरा गुण या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे. आपण सजग असलं पाहिजे, घाबरलं पाहिजे, दचकलं पाहिजे. याचा अर्थ या सगळ्या गुणांना आपल्या मनामध्ये थारा देता कामा नये, त्याविषयी आपण सजग असलं पाहिजे आणि सजग राहून या सगळ्या अकुशल बाबींना आपल्या मनातून आपण घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग पुढे असं म्हटलं पाहिजे की आपण विचार केला पाहिजे की प्रमादामुळे माझा दिवस व्यर्थ जात आहे, आता तो दिवस पुन्हा येणे शक्य नाही. तर हे राजा, हा सर्पाचा तिसरा गुण या ठिकाणी ग्रहण केला पाहिजे. ही बाब अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येक येणारा आपला जो दिवस आहे तो प्रत्येक दिवस आपल्याला जगायला मिळतो आहे. श्वास कधी थांबेल याचा काही भरोसा नाही आणि म्हणून जर आपण श्वास घेत आहोत याचा अर्थ की आपला जो दिवस आहे तो व्यर्थ जाता कामा नये. एक एक क्षण आपल्याला कुशलांमध्ये घालवायचा आहे, कारण हा जो क्षण आहे, जो आपला जात आहे, तो आता पुढे आपल्याला प्राप्त होणार नाही. तो एकदा गेला की गेला, तो पुन्हा प्राप्त होणार नाही. आणि म्हणून जो क्षण आपल्याला जगायला मिळत आहे तो क्षण आपल्याला कुशल भावनेमध्ये जगता आला पाहिजे. प्रमादामध्ये आपण आपला दिवस घालवता कामा नये, कारण प्रमादामध्ये घालवलेला दिवस काही परत आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून आता जो काही क्षण आपल्याला जगायला मिळतो आहे तो आपण अप्रमादी होऊन घालवला पाहिजे. हा फार महत्त्वाचा असा संदेश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अनेक लोक व्यर्थ वेळ घालवतात आपला, निरर्थकपणे, निरर्थक इकडे तिकडे बडबड करत असतात, इकडे तिकडे फिरत असतात, झोपत असतात आळसाने, किंवा म्हणजे झोपू नये असं काही नाही आहे, <laughs> तर थोडंसं झोपलंही पाहिजे. परंतु काही काही लोक इतके झोपून राहतात, दिवस दिवसभर झोपूनच राहतात असंही आपल्याला दिसते. निरर्थकपणे आपला वेळ वाया दवडत राहतात. आणि म्हणून आपण आपला वेळ वाया दवडता कामा नये, तर तो आपण सत्कर्मी लावला पाहिजे, सत्कर्मी लावला पाहिजे, चांगलं चिंतन केलं पाहिजे, लोकांशी भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, मदत केली पाहिजे, धम्मग्रंथ वाचलं पाहिजे, धम्मचर्चा केल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं आपण आपला वेळ चांगल्या कामासाठी लावू शकतो. तर भल्लाटी जातकामध्ये दोन किन्नरांना असे सांगण्यात आले आहे, असं म्हटलेलं आहे की आम्ही ही रात्र अतिशय निर्दयपणे घालविली, अतिशय निर्दयपणे घालविली. ती निरर्थक व एकमेकांचा विचार करून घालवली, निरर्थक व एकमेकांचा विचार करून घालवली. त्याच रात्रीबद्दल आम्ही पश्चाताप करीत असताना आम्ही असा विचार केला की ती रात्र पुन्हा येऊ नये. तर इथे ही बाब कोण सांगत आहे? तर किन्नर सांगत आहे. दोन किन्नरांच्या बाबतीमध्ये हा संवाद या ठिकाणी आलेला आहे. जातक कथांमधला हा संवाद आहे आणि त्या जातक कथामध्ये या दोन किन्नराच्या संदर्भाने ते दोन किन्नर असं म्हणत आहेत की आम्ही ही रात्र इथे अतिशय निर्दयपणे घालवली. पुढे सांगण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या रात्री घालवू नये. तर ते काय म्हणतात, ती रात्र पुन्हा येऊ नये, ती रात्र पुन्हा येऊ नये. पुढे चालूया अजगराच्या गुणासंबंधी प्रश्न. आपण जे म्हटलेले आहे की अजगराचा एक गुण या ठिकाणी ग्रहण केला पाहिजे, तर तो कोणता गुण गुण ग्रहण ग्रहण केला पाहिजे? तर कदाचित अजगरही आपण प्रत्यक्ष जरी नसन नस नाही पाहिला असेल, परंतु मूव्हीजमध्ये वगैरे किंवा सिरियल्समध्ये आपण यूट्यूबवर वगैरे कधी ना कधी आपण त्या अजगराला पाहिलं. अजगराच्या बाबतीमध्ये खूप आपल्याला माहीत आहे. अजगराच्या बाबतीमध्ये आपल्याला हे माहीत आहे की तो खूप आकारानं मोठा असतो, तो मोठ्या मोठ्या प्राण्यांना गिळंकृत करतो, हं? जसं कुत्रा आहे, मांजर आहे किंवा त्याहीपेक्षा हरिण आहे. तर अशा एवढ्या मोठ्या मोठ्या प्राण्यांना तो म्हणजे पोटामध्ये आपल्या ग्रहण करतो आणि मग एका झाडाला तो असं आळ्या मारतो जेणेकरून ते त्याचे सगळे अवयव तुटले पाहिजे, तो बारीक झाला पाहिजे. तर अशा पद्धतीनं त्याच्या संदर्भामध्ये आपण ऐकलेलं आहे. तर पुढे असं म्हटलेलं आहे की अजगराचे शरीर भयंकर मोठे असल्यामुळे आता इतक्या मोठ्या पोटामध्ये त्याला जेवढं अन्न पाहिजे तेवढं मिळत नाही आणि तेवढं अन्न मिळत नसल्यामुळे तो अनेक दिवस उपाशीही राहतो. आपण सहजपणे कल्पना करू शकतो तेवढं मोठं भक्ष्य त्याला रोजच प्राप्त होईल याची काही गॅरंटी नाही. आणि जर असं असेल तर निसर्गाने ती कॅपॅसिटी त्याच्यामध्ये निर्माण केलेली आहे की तो अनेक दिवसपर्यंत जर त्याला भक्ष्य मिळालं नाही, आहार मिळाला नाही, पोटभर नाही मिळाला, तर त्याला जेवढे मिळेल तेवढे तो खाऊन आपले शरीर जगवत असतो, तेवढ्यामध्ये तो समाधान मानत असतो आणि तेवढ्यावरच तो स्वतःचं पोषण करत असतो. तर हा खरोखरच एक फार मोठा गुण निसर्गाने दिलेला त्याला आपल्याला पाहायला मिळतो. तर हा गुण भिक्षूने पालन करायचा आहे. तर याविषयी अनेकदा आपण चिंतन केलेलं आहे की भिक्षूने याचं कसं पालन करायचं आहे, कारण भिक्षू हा दुसऱ्यांवर अवलंबून असल्यामुळे, तो पिंडपातासाठी दुसऱ्यांवर अवलंबून असल्यामुळे त्याला पिंडपात मिळाला तर तो जगतो, पिंडपात नाही मिळाला तरी मात्र तो असमाधानी होत नाही किंवा त्याच्या चित्तामध्ये त्याने वेगळे भाव उत्पन्न करू नये, नाही मिळालं तर नाही मिळालं तर त्यामध्ये आप त्याने समाधान मानलं पाहिजे आणि चार घास मिळाले तरी त्या चार घासावर आपलं भरणपोषण त्याने केलं पाहिजे. तर उरलेलं जे पोट आहे ते त्याने काय केलं पाहिजे, पाण्याने भरून घेतलं पाहिजे आणि सुखाने झोपलं पाहिजे, समाधानाने झोपलं पाहिजे. जसा अजगर समाधानाने झोपतो, जेवढं अन्न मिळेल त्यावेळेस आप त्या तेवढ्याच अन्नावर तो आपल्या शरीराचं पोषण करतो. तर भिक्खूंसाठी ही बाब अतिशय महत्त्वाची आहे, हा विनयसुद्धा आहे. आणि म्हणून या विनयाच्या अनुषंगाने अजगराचा जो गुण आहे तो खरोखरच या ठिकाणी ग्रहण करण्यासारखा आहे. मग पुढे म्हटलेलं आहे धर्मसेनापती स्थवीर सारीपुत्ताने, आणि धर्मसेनापती सारीपुत्ताच्या संदर्भाने मागेही रेफरन्स आलेला आहे की मला अन्न मिळालं तर ठीक, नाही मिळालं तरी मी मात्र कोणाच्याही समोर याचना करणार नाही, माझ्या आतड्या बाहेर आल्या तरी मात्र मी कोणापुढे याचना करणार नाही किंवा हात पसरणार नाही. असा सुद्धा एक त्यांचं वाक्य आपण मागच्या एका प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे. परत सारीपुत्ताचं वाक्य या ठिकाणी आलेलं आहे, अन्न सुकलेले ताजे कसेही असो तरी ते पोट फुगेपर्यंत खाऊ नये, अर्धपोटी अल्प आहारी असलेल्याने प्रवज्जित व्हावे. अल्प आहारी असलेल्याने प्रवज्जित व्हावे, अर्धपोटी असणाऱ्यांनी प्रवज्जित व्हावे. भिक्खूने चार पाच घास खाऊन वरून पाणी प्यावे, ते भिक्खूच्या सुखद विहाराकरिता पुरे आहे, भिक्खूंना प्रेरित करण्याकरिता पुरे आहे. तर पूर्ण पोट भरून खाल्ल्याचे दुष्परिणाम डॉक्टर साहेबांनी संक्षिप्तपणे का असेना पण या ठिकाणी सांगितले सुरुवातीलाच वाचता वाचता.
आणि पोट भरून खाण्याचे दुष्परिणाम आपणही अनेकदा भोगलेले आहेत. पण माणसाचं काय चित्त कसं आहे, वडाय वडाय नाही का, वळते तिकडे, लोभात पडते, आसक्तीमध्ये फसते. आणि जेव्हा लोभामध्ये फसते तेव्हा माणूस मूढ होतो. मूढ होतो म्हणजे तर मोहामध्ये फसतो, अज्ञानामध्ये फसतो. आपल्याला माहीत असूनही आपण तीच कृती करतो. नाही, यालाच मूर्खपणा म्हटलेला आहे, यालाच मूढता म्हटलेला आहे, यालाच अज्ञान म्हटलेलं आहे. माहीत आहे आपल्याला जास्त खाऊ तर पोटात गडबड होईल, परंतु लोभ काही आपल्याला स्वस्थ बसू देत नाही. लोभ आपल्याला ती कृती करण्यास भाग पाडते. आणि म्हणून यालाच जे आपण मोह म्हणतो, अज्ञान म्हणतो, अविद्या म्हणतो, मूर्खता म्हणतो, हेच मूर्खपणाचे पणाचे आपले लक्षण आहे. माहीत असूनही आपण तेच कृत्य करतो आणि मग त्याच्या दुष्परिणाम आपण भोगत राहतो. की माहीत आहे आपण पोट भरलेलं आहे, परंतु लोभापोटी आपण अधिक पोटामध्ये टाकतो. तर म्हणून म्हटलेलं आहे की पोट फुगेपर्यंत खाऊ नये. पोट फुगलं की मग आळस उत्पन्न होतो. आळस उत्पन्न होत झाला की तुम्ही झोपी जाता आणि झोपी गेले की तुमचे जे कार्य आहे ते रखडते आणि त्यामधून फार मोठं नुकसान होते. शारीरिक नुकसान, आर्थिक नुकसान आणि अनेक पद्धतीचं नुकसान आपल्याला त्यातून भोगावं लागते. म्हणून साधकाने अल्प आहारी असला पाहिजे. आणि विशेषतः सायन्सही आपल्याला सांगते की पोटातले तीन भाग आपण जेवण केलं पाहिजे, एक भाग रिकामा ठेवला पाहिजे. कारण पोट ते पचण्यासाठी, हलनचलन होण्यासाठी पोटामध्ये स्पेस पाहिजे. जर स्पेस नसेल तर ते पचणार म्हणजे ते लवकर पचणार नाही. आणि भिक्षूला साध भिक्षूला फिरत राहावं लागते. भिक्षूला सातत्यानं रममाण व्हावं लागते, म्हणजे लोकांपर्यंत जावं लागते, चारिका करावी लागते, लोकांना धम्म समजवून देण्यासाठी त्याला फिरावं लागते. आणि जर पोटभर खाऊन घेतलं तर मग तो काही फिरणार नाही, मग तो काही धम्मप्रचार करणार नाही, तो लोकांच्या कल्याणाचं काही करू शकणार नाही. आणि म्हणून त्याने अल्पाहारी असलं पाहिजे, अर्धपोटी जेवलं पाहिजे आणि अर्धपोटी जेवून बाकीचं पाणी पिऊन त्याने फिरलं पाहिजे, धम्मप्रचार केला पाहिजे. अशा पद्धतीचा हा विचार या ठिकाणी आलेला आहे. सुखद विहाराकरिता पुरे आहे असं म्हटलेलं आहे. तर सुखद विहाराकरता जेवढं पुरे आहे तेवढं त्यानं प्राशन केलं पाहिजे. भिक्खूंना प्रेरित करण्यासाठी हे पुरे आहे असं या ठिकाणी सारीपुत्ताने म्हटलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाचा हा संदेश या ठिकाणी आलेला आहे. जळूच्या गुणासंबंधाने, सर्पाच्या गुणासंबंधाने आणि अजगराच्या गुणासंबंधाने या तीनही जीवांच्या अनुषंगाने जे काही गुण या ठिकाणी आलेले आहे याचं उच्चारण अगोदरही झालेलं आहे, अनेकदा झालेलं आहे, परत ते एकदा रिपीट होत आहे, परंतु मात्र ते खरोखरच एक मार्गदर्शक तत्व म्हणून आपण अंगीकारलं पाहिजे. अतिशय महत्त्वाच्या बाबी यामध्ये नमूद केल्या गेलेल्या आहेत आणि या बाबी आपल्या जीवनाला अधिक उंच नेण्यासाठी, अधिकाधिक विकसित होण्यासाठी खरोखरच अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
आणि या बाबींचा जेव्हा आपण स्वीकार करतो तेव्हा आपला जो आहे, आपलं मन जे आहे ते अधिकाधिक परिशुद्ध होत असते आणि आपण अधिकाधिक स्थिर होत जातो आणि अशा या मनाच्याद्वारे आपण खूप काही धम्म मार्गावर प्राप्त करून घेऊ शकतो. तर खरोखरच हे आपण आत्मसात केलं पाहिजे. तर या तीनही सत्वांच्या अनुषंगाने जे काही मला सांगता आलं ते मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. तर आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप पुण्यानुमोदन, आभार. येथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.